आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून बदलापुरातल्या उल्हास नदी तीरावर छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य असा अश्वारूढ पुतळा उभारण्यात आला आहे आणि उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण होणार आहे. या पुतळ्याच्या उभारणीमध्ये कथोरे साहेबांच्या सर्व सहकाऱ्यांचा वाटा आहे. या पुतळ्याच्या उभारणीत सुरुवातीपासूनच माजी नगरसेवक किरण भोईर हे सुद्धा या प्रोसेसमध्ये होते. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात उद्याची जी तयारी आहे, जय्यत तयारी इथं केली जाते, कशा प्रकारची ही तयारी आहे सगळी.
हिंदवी स्वराज्य संस्थापक आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते अनावरण होणार आहे. खरं तर तमाम बदलापूरकरवासियांच्या हृदयात ज्यांचं स्थान आहे, ज्यांचं जे आमचे आदर्श आहेत असे शिवछत्रपती यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं उद्या अनावरण होणार. खरं तर सर्व शिवप्रेमींमध्ये एक आनंदाचं आणि उत्साहाचं असं वातावरण आहे. गेल्या चार दिवसापासून ज्या दिवशी शिवरायांचं जेव्हा बदलापूरमध्ये आगमन झालं, अतिशय जोरदार असं ढोल ताशे असतील, लेझिम असेल, पारंपरिक वेशभूषेमध्ये असतील, असं जोरदार असं त्यांचं स्वागत, त्यांचं आगमन आपण बदलापूरमध्ये केलेलं आहे. आणि उद्या आमच्यासाठी सर्वात मोठा जो क्षण आहे तो म्हणजे या पुतळ्याचं उद्या अनावरण होणार आहे.
किरणजी, तुम्ही एक संकल्पना मांडली आहे या निमित्तानं, स्टॅच्यू ऑफ सिटी, नेमकी काय संकल्पना ही?
नाही, बदलापूर हे खरं तर स्टॅच्यू सिटी म्हणून यापुढे ओळखलं जाणार आहे. ते यासाठीच की छत्रपती शिवरायांचा या ठिकाणी अश्वारूढ पुतळा आहे. येथे दोन मिनिटाच्या अंतरावर सोनिवली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं त्या ठिकाणी एक स्मारक आहे, भव्य असं पंचावन्न फुटी असं मोठं स्मारक आहे. त्यानंतर आदिवासींचं दैवत असेल बिरसा मुंडा असेल किंवा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा या ठिकाणी बदलापूरमध्ये पुतळे या ठिकाणी उभे राहणार आहेत. तसंच नदीच्या तीरावर, उल्हास नदीच्या तीरावर एकशे अकरा फुटाचं भगवान शिवचं, शंकराचं या ठिकाणी मोठा पुतळा उभा राहणार आहे. खरं तर हे महापुरुषांचे जे पुतळे आहेत हे आमचे खरे हिरो आहेत, आमचे आदर्श हे आहेत आणि त्यांचे या ठिकाणी हे पुतळे उभे राहतात. त्यामुळे बदलापूर हे यापुढे भविष्यामध्ये स्टॅच्यू सिटी म्हणून ओळखलं जाईल.
एक आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे आता आपण बघितला हा सगळा माहोल इथे क्रिएट झालेला आहे आणि इथं आता लेझर शो सुद्धा होणार आहे आणि तुमच्या माध्यमातून तो होणार आहे, तर तो कशा स्वरूपाचा असेल?
या ठिकाणी फक्त अश्वारूढ पुतळा उभा राहून त्यानंतर दर शनिवार आणि रविवारी संध्याकाळी अर्धा तासानंतर छत्रपती शिवरायांचे आठ प्रताप असे या ठिकाणी एक संकल्पना आहे. आठवड्यातनं दोन दिवस असे महिन्याला आठ दिवस दर अर्ध्या अर्ध्या तासानंतर ते लेझर शोच्या माध्यमातून त्यांचं साऊंड सिस्टम असेल, पूर्ण अर्ध्या तासाचा शो या ठिकाणी आमची अशी संकल्पना आहे आणि त्याच्यावर आम्ही काम करतो आणि लवकरात लवकर ते देखील या ठिकाणी चालू करणार आहोत.
एक शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आता तुम्ही म्हणता की सगळे स्टॅच्यू ऑफ सिटी बदलापूर होतीये, पुतळे उभारले जात आहेत, मात्र दुसरीकडे काही लोकांनी टीका केली आहे यावरती की पुतळे उभारून काय होणार, त्याला तुम्ही कसं उत्तर देणार?
हे बघा, आता याचं उत्तर पण मी यापूर्वी दिलं होतं, पण बघा दहा वेळा रिटेक घेऊन एका फायटिंगमध्ये दहा गुंड लोळवणारा तो हिरो आणि आपल्या हे हिरो या दोघांमध्ये खूप फरक आहे. आमचे खरे हिरो जे आहेत ना, जे महापुरुष आहेत, ते छत्रपती शिवराय असतील, स्वातंत्र्य सैनिक असतील, हे जे काही ना हे आमचे खरे हिरो आहेत.
त्याच्यामुळे जे टीका करतात त्यांना टीका करत राहू दे. लक्षात ठेवा की हा जो पुतळा ह्या ठिकाणी उभा राहतोय हे आमचं दैवत आहे. छत्रपती संभाजी महाराज असेल, बिरसा मुंडा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, लोकांसाठी ते फक्त पुतळे असेल, पण आमच्यासाठी ते खरे आमचे दैवत आहेत आणि यांच्यासमोर आम्ही नतमस्तक होऊनच आमच्या पुढील कामाला आम्हाला ती ऊर्जा मिळत असते.
नक्कीच त्यांनी विचार मांडलेला आहे तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं दैवत आहेत आणि त्यांचा विचार आम्हाला पुढे न्यायचा आहे. आमच्याशी बातचीत केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कॅमेरामन सिद्धेश आरवाटीसह मयुरेश कडव, ekmat news, badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.